सोलापूर विमानतळावरून 72 आसनी विमानसेवेसाठी परवाना प्राप्त झाला आहे. यामुळे लवकरच विमानसेवा सुरू होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
सोलापूरच्या होटगी रोड विमानतळावरून विमानसेवेचा विषय प्रलंबित आहे. पूर्वी DGCAनं विमानसेवेसाठी 42 आसनी विमानांना परवाना दिला होता. विमान कंपन्यांना परवडत नसल्यानं DGCAकडून 27 मार्च रोजी 72 आसनी विमानसेवेसाठी परवाना देण्यात आला. सोलापूरमधून विमानसेवा सुरू करण्यासाठी 55 कोटी रुपयांचा खर्च करून विमानतळाचं नूतनीकरण करण्यात आलं होतं. त्यानंतर 29 सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विमानतळाचं उद्घाटन झालं, परंतु अद्याप ही विमानसेवा सुरू होऊ शकली नाही. दरम्यान 72 आसनीला परवानगी मिळाल्यानं मे महिन्यात विमानसेवा सुरू होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. विमानसेवा सुरू होण्यासाठी आमदार देवेंद्र कोठे आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला आहे.